जनाधीश जो ईश सर्वा गुणाचा, मुळारंभहारंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूलचत्वार वाचा, गमू पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देग माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिका मान्यैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. जो मूर्तिमंत दिसतो रघुवीर जैसा, कीर्ती सखी तुलित साम्य यथार्थ जैसा, तारी तसे जडमूढासी करोणी काणी, तो सद्गुरु भीमराजतार्थमानी. जय जय रघुवीर समर्थ. सद्गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. सद्गुरु श्री भीमराज स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. सर्व समर्थ रामदासी भक्त समूहासही आणि आपलं रामदासी पंथातील येणाऱ्या सर्व रामदासी मठपती सर्वांसही, त्याचप्रमाणे आपलं समर्थ रामदास स्वामींचे वंश परंपरेतील येणाऱ्या वंशज स्वामी सर्वांसही माझं नमस्कार करून आजच्या या तंजावूर श्री भीमस्वामी शहापूरकर मठाचा परिचय देण्याचा मी प्रयत्न करीत आहे. त्यानिमित्त सर्वांसही माझं वंदन करून मी सुरुवात करतो. सीताकांत स्मरण जय जय राम राम, जय जय रघुवीर समर्थ. तंजावर येथील श्री रामदासी परंपरा या निमित्ताने आज आपण दक्षिणेकडील तमिळनाडू येथील हा तंजावूर क्षेत्र तीन राजवटीचे कालात निर्माण झालेला आहे. आधी चोळ राजांच्या कालापासून, नंतर नायक राजांच्या कालापासून, त्याच्यानंतर 1676 पासून 1855 पर्यंत मराठा भोसला कालापर्यंत हा तीन राजवटीत हा तंजावर क्षेत्र महत्त्वाचा ठरतो. त्यानिमित्ताने हा तंजावर क्षेत्राची प्रख्यात अनेक वस्तूंच्या ग्रंथांच्या निर्मितीवरून हा तंजावर क्षेत्राची माहिती आपण सर्वांसही कळून येतो. त्यानिमित्ताने तंजावर क्षेत्रात इसवी सन 1676 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजी राजे भोसले यांनी पहिले मराठे राजे म्हणून गादीवर बसले. त्यानुसार अनेक घराणा मराठा 7-8 पिढ्या इसवी सन 1855 पर्यंत हा मराठी राजांचे राजघराणा तंजावर क्षेत्रामध्ये राजकारभार केले आहे. त्यानिमित्ताने छत्रपती शिवाजी महाराजांनी श्री समर्थ महाराजांचा विनंती केले की माझे सावत्र बंधूसही आपण कृतार्थ करावे म्हणून विज्ञापना केली. त्या विज्ञापनाला मान्य देऊन श्री समर्थ महाराजांनी हा सेतू हिमाचलपर्यंत श्री रामभक्ती प्रचारासाठी अनेक ठिकाण जाऊन मठ स्थापन करून रामाच्या मूर्ती वगैरे देऊन अनुग्रह करून अनेक मठ स्थापन केले. त्यानिमित्ताने दक्षिणेकडे येताना कावेरीचे उत्तर भागात तिरुवन्नामलई नावाच्या ठिकाणी अनंतमुनी आणि मेरुस्वामी ह्या दोघांचा भेट झाली. ह्या दोघांची घेऊन अनेक शिष्य संप्रदायासह ती तंजावरचे जवळ असणाऱ्या मन्नारगुडी म्हणावी असा दक्षिण द्वारका असं ओळखणाऱ्या मन्नारगुडी क्षेत्रामध्ये समर्थाने विराजमान झाले. त्या ठिकाणी श्री मेरुस्वामी आणि अनंतमुनी यांना मठपती म्हणून नियुक्त करून रामभक्ती प्रचार करण्यास समर्थाने आज्ञा केले. त्यावेळपासून आज तगायत त्या मन्नारगुडी क्षेत्रामध्ये राजगोपाला स्वामीच्या मंदिरा समीपामध्ये श्री मेरुस्वामी रामभक्त हनुमान असा या मठ आजही आपल्याला पाहायला मिळतो. तिथे समर्थांनी 6 फुटाची शेंदुराची मारुतीचे स्थापन केली आहे. आजही त्या मारुतीचे दर्शन आपण त्या क्षेत्रावर आल्यावर आपल्याला पाहायला मिळतो. त्या ठिकाणी राम पंचायतन मूर्ती आहे आणि शिलामूर्ती आहे. त्याचप्रमाणे मन्नारगुडीचे जे राजगोपाला स्वामीच्या मंदिराच्या समीप पामिनी नदी म्हणून एक नदी वाहत आहे. त्या नदीच्या काठी समर्थ भक्त श्री अनंतमुनी स्वामी आणि मेरुस्वामींचे समाधीस्थान आहे. अतिजीर्ण होऊन आता पुनरुद्धारण काम त्या ठिकाणी चालू येत आहे. असेल ते अनंतमुनी मेरुस्वामीचे अनुग्रह करून छत्रपती शिवाजी महाराजांची सावत्र बंधू व्यंकोजी राजे यांनी समर्थ महाराजांना तंजावर प्रांती घेऊन आले. त्या ठिकाणी आज सामंदांकुलम म्हणावे याच्या जागी पूर्वीच्या त्या ठिकाणी गोडाची खाडा होती. त्या ठिकाणी समर्थांना उतरवून काही दिवस त्या ठिकाणी समर्थ महाराजांनी त्या मठामध्ये त्या जागेत राहत होते आणि राजाने त्याच जागा दुरुस्त करून तिथेच मठ स्थापना करण्यास विनंती केली. त्याप्रमाणे त्या अनेक शिष्य समुदायापैकी इथे महाराष्ट्रातील कराड येथील शहापूर या क्षेत्रातील भीमस्वामी शहापूरकर यांना तंजावरचे मुख्य मठपती म्हणून समर्थाने नियुक्त केले. त्याच्यानंतर तंजावरच्या जवळ 20 किलोमीटरच्या अनुसरून कोणूर म्हणा याच्या गावी श्री राघवस्वामी यांना तिथे मठ निर्माण करून रामभक्ती प्रचार करण्यास समर्थाने आज्ञा करून पुढे श्री रामसेतू दर्शनासाठी यात्रा निघून गेले. त्याच्यानंतर जो रामभक्ती प्रचार या राजाश्रयामुळे अतिउत्तम रीतीने तंजावर प्रांतात हा संप्रदाय वाढत राहिला. भीमस्वामी वयाचे 33 वयाच्या काळात त्या मठपती म्हणून त्या जागेत राहून रामभक्ती प्रचार करीत होते. त्यांच्यासोबत त्यांचेकडे शिष्य झाले. त्याच्यापैकी प्रत्येकाने एक एक चिन्ह म्हणून प्रसाद पात्र म्हणून घेऊन त्यांनी त्या ठिकाणी तंजावरमध्ये मठ स्थापना आली. त्याच्यात एक गोविंद बालस्वामी यांनी भीमस्वामीचे पादुका प्रसाद म्हणून घेऊन मठ स्थापना करून रामभक्ती प्रचार केले. त्याच्यानंतर श्री राम गोस्वामी यांची जोली प्रसाद म्हणून घेऊन रामप्रचार करण्यासाठी मठ निर्माण केले, म्हणून जोलीराम गोस्वामी मठ म्हणून प्रख्यात झाला. त्याच्यानंतर आत्माराम गोस्वामी उर्फ अण्णाजी गोस्वामी मठ यांनी भीमस्वामीकडून कुबडी प्रसाद म्हणून घेऊन त्यांनी स्वतंत्रपणे मठ चालवून येत होतं. आजपर्यंत हा तिन्ही परंपरा अतिउत्तम रीतीने हा समर्थ संप्रदायाचे कार्य करीत येत आहे. त्याचप्रमाणे भीमस्वामी पूर्ण 60 वर्ष त्यांचे आयुष्य तंजावरमध्ये घातले आणि समर्थ संप्रदायाचा कार्य करताना त्याच पद्धतीने राजवटीत सुद्धा 4-5 राजे होऊन गेले. त्याच्यात प्रतापसिंह राजांनी एखादी वेळ भीमस्वामीशी दर्शनासाठी मठाला येते वेळी स्वामी कीर्तन करीत होते, म्हणून राजे आले हे त्यांनी ओळखले नव्हते. म्हणून राजांना अपमान झालं असं म्हणून समजून स्वामीकडे विचार झाले, तुम्ही थोर महंत आहात आणि समर्थाची शिष्य आहात, समर्थांना श्री रामप्रभू रामचंद्राचे दर्शन झालं असं एवढं पात्रता असणारे आज या सान्निधानात रामाचा दर्शन मला घडवून देता येईल का, असं तो राजा प्रतापसिंहाने विनंती केल्यावर समर्थांनी जे तळमळीने रामरायावर प्रार्थना करून धावरे ये रामराया या पदाची तेच पद श्री भीमस्वामींनी त्या मठात त्याच दरबारात वेळी राम सन्निधानासमोर हा पद म्हणून प्रार्थना केली. त्यावेळी एक ज्योतिर्मय स्वरूप होऊन तो देवाचा मंटप म्हणजे तो मंदासन म्हणतो तो 2 फूट सरकून आला आणि एकदम घंटाचा नाद आणि ज्योतिर्मय स्वरूप त्या ठिकाणी आलं. फक्त हा दृश्य भीमस्वामी आणि प्रतापसिंह राजा हे दोघेच जणच ते पाहून राहिले. बाकी सगळं कोणालाही काय घटना झाली ही माहितीच नव्हती. नंतर क्षमापण मागून मला प्रार्थना केली. त्यावेळी सांगितले, केव्हा गुरुचं शोध घेतला हा तू माझं शिष्य म्हणाचा अधिकार तुला नसल्यामुळे हाच संप्रदायातील मन्नारगुडी येथील सेतुबाबा स्वामी म्हणणार आहेत. ते मोठा भक्तश्रेष्ठ आहेत आणि तपस्वी आहेत. त्यांच्याकडे तुम्ही जाऊन अनुग्रह घ्या असं भीमस्वामींनी सांगितले. त्याचप्रमाणे ताबडतोब मन्नारगुडीला येऊन सेतुबाबा स्वामीकडे शरण होऊन त्यांच्याकडे प्रार्थना करून अनुग्रह घेतला. त्याच वेळपासून सेतुस्वामी तंजावर प्रांतात त्यांना स्वतंत्र एक मठ बांधून कसं राजाचा आश्रय आहे तसंच स्वामींचे आश्रय असावं म्हणून आणि उत्तम रीतीने मठ बांधून देऊन रामकार्य पद्धतीचे अनुकूल असून हा परंपराला सहकार्य करीत होते. त्याचप्रमाणे इथे कोणूर येथील राघवस्वामी परंपरेतील माधवस्वामी म्हणून एक मोठा महान कवी होऊन गेले. त्यांनी महाभारताची 1,11,000 ओव्यांचा हा मोठा महाभारताची रचना केली आहे. त्याचप्रमाणे रामायणाचा 18,000 ओव्यांचा मोठा रामायणाचा ग्रंथ पण त्यांनी लिहिलेला आहे. अनेक ग्रंथ त्यांचे साहित्य निर्मिती या संप्रदायामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे त्यांचे दोन मुलगे होते, एक रामपंडित, दुसरं कृष्ण पंडित. त्यांची काव्यरचना भरपूर आपल्याला सरस्वती महाल ग्रंथालयात पाहायला मिळतो. त्याच कृष्ण पंडिताचे मुलगा वासुदेव पंडित, वासुदेव पंडिताची पत्नी अंबाजी पंडिताची पण अंबाजी पंडित असे अनेक त्या परंपरातील आलेले पंडित लोकांनी अनेक काव्यरचना या तंजावर प्रांतात राहून रामभक्ती प्रचार करीत आले आहेत. असेल ते या तंजावर मठ परंपरेतील भीमस्वामी पण जवळजवळ 200-300 पदसाहित्य त्यांचे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे समर्थांचे निर्याणानंतर त्यांनी अंतिम वर्णन म्हणून निर्याण चरित्र म्हणून 50 ओवीचा चरित्र भीमस्वामींनी लिहून काढले. तोच चरित्र पहिलं चरित्र म्हणून प्रख्यात आहे. तसेच ते भीमस्वामी समर्थांनी स्वतः आल्यावेळी त्यांनी स्वतःची समर्थांचे चित्र काढले आणि ते चित्र समर्थांनी स्वतः पाहिले असे एक महत्त्व घटनामुळे आज समर्थ कोणत्या स्वरूपात आपल्याला दिसून येतात या चित्रावरून आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे चरित्रही प्रख्यात आहे. त्याच्याविना त्यांचे पूर्ण समर्थ रामदास स्वामीचे चरित्र आख्यान स्वरूपातही भीमस्वामी लिहून काढले आहेत. ते चरित्रही फार वैशिष्ट्यपूर्ण आहे. असे अनेक ग्रंथसंपदा तंजावर येथील सरस्वती महाल ग्रंथालयात जवळजवळ ह्या रामदासी पंथाची लिहिलेल्या साहित्यात 80 ग्रंथांची नाव आपल्याला पाहावयास मिळतो. हा सगळंही काही ग्रंथ प्रकाशित स्वरूपात आलेला आहे, काही ग्रंथ त्याच पद्धतीने ग्रंथ स्वरूपात ग्रंथालयामध्ये जतन पद्धतीने ठेवलेला आहे. असेल ते या रामदासी पंथात अनेक उत्सव महोत्सव दरवर्षी, म्हणजे आता साधारण 350 वर्षापासून हा रामभक्ती प्रचार कार्य समर्थांचे परिपूर्ण आशीर्वादाने कृपाप्रसादानेही हा परंपरा चालू येत आहे. त्या भीमस्वामी मठ दोन विभाग आहे. एक त्यांची परंपरा चालवून येत होती, त्यांच्या आयुष्यपर्यंत पूर्ण 99 वर्ष त्यांनी जिवंत होते. म्हणजे 60 वर्ष दासनवमी भीमस्वामींनी त्या मठातून केले. त्याच्यानंतर 61वा पुण्यतिथी करताना आधीच त्यांनी सांगितले, समर्थांचा हा उत्सव झाल्यावर बरोबर 8वा दिवस माझा उत्सव सुरू होईल म्हणून सर्व शिष्यमंडळीशी पहिले सांगितले. समर्थांचे आराधना पुण्यतिथी आहे माघ वद्य नवमी, त्याच्यापासून 8वा दिवस आहे फाल्गुन शुद्ध प्रतिपदा, त्या दिवशी भीमस्वामीच्या पुण्यतिथी म्हणून साजरा करीत येत आहे आतापर्यंत. तसेच ते भीमस्वामीची अग्निसंस्कार झाल्यावर तंजावर 2 कोसावर असलेली करुत्तट्टानगुडी म्हणावी याच्या जागात मणिमुक्ता नदी तीरापासून एक मोठा मारुतीचा मंदिर निर्माण करून त्या ठिकाणी भीमस्वामीची समाधी निर्माण करून त्याच्यावर ते वीर मारुतीचा स्थापन केलेले आहे. त्यावेळपासून आजपर्यंत पूजा अर्चा उत्सव महोत्सव या संप्रदायानुसार करीत येत आहे. या मठाच्या 9वी पिढी म्हणून रामचंद्र भीमराज गोस्वामी म्हणून म्हणणारा मी हा रामभक्तीचा प्रचार कार्य समर्थांचे कृपा आशीर्वादाने सेवाभावीने करीत येत आहे. असेल ते या समर्थ संप्रदाय दक्षिण प्रांतात आजपर्यंत समर्थांचे परिपूर्ण अनुग्रहाने कसं एक नंदादीप जलत असेल त्याप्रमाणे जगत ज्योती स्वरूपाने समर्थांचे अनुग्रहाने हा कार्य या दक्षिणेकडे होत आहे. असेल ते वेळी समर्थांचे अनेक ग्रंथसंपदा आहे. त्याच्यामध्ये मनाचे श्लोक, आत्माराम, श्रीमद ग्रंथराज दासबोध पारायण हा एक प्रमुख ग्रंथ आपला संप्रदायाचा महत्त्वपूर्ण ठरतो. असेल ते तो ग्रंथ प्रत्येक मठात आपलं रामदासी मठात मठपती हा मठाची शिष्य परंपरेतील आलेले आणि रामदासी भक्त सर्वही अतिश्रद्धाने हा पारायण आपल्या आपल्या घरी आपल्या आपल्या पद्धतीने करावी अशी एक विज्ञापना महाराष्ट्रातील अकोला येथील श्री समर्थ भक्त श्री दत्तात्रय व्यंकटराव Ratnalikar सरांनी गेले 3-4 वर्षापासून तळमळीने हा एक उपक्रम म्हणून सुरुवात करून अखंड दासबोध पारायण आपल्या आपल्या जागेत बसून करायचं असं त्यांनी एक प्रयत्न करून त्याच्यात 3-4 गट त्यांनी निर्माण केले. एक समर्थ रामदास स्वामीच्या नावाने, एक भीमस्वामीच्या नावाने, एक कल्याण स्वामीच्या नावाने, एक नानासाहेब देव या नावाने, असे 3-4 गट त्या नावाने करून प्रत्येकाला कसं होईल त्या पद्धतीने करायचं एक प्रयत्न करून प्रत्येक शुक्ल नवमीपासून कृष्णपक्ष अष्टमीपर्यंत जो पारायणाचा पूर्ण होऊन त्यांच्याकडे त्याची पारायण केलेली माहिती देण्याचा एक पद्धत त्यांनी 3 वर्षापासून चालवत येत आहेत. आतापर्यंत जवळजवळ त्या ग्रंथाची जवळजवळ 500च्या वर 2000च्या वर त्यांची पारायण प्रतीची नोंद आजपर्यंत त्यांनी व्यवस्थित आहेत. याच्या नोंदाविना प्रत्येक नवमीला तो सज्जनगडावर त्यांची नाव नोंद करून त्यांच्या नावाने स्वामीला अभिषेक करण्याचे एक भाग्य त्यांच्या सारांमुळे आज सर्व लोकांशी प्राप्त होत आहे. म्हणून या निमित्ताने मी तंजावर भीमस्वामी मठाच्या हा उपक्रमात जवळजवळ एक 4-5 लोकांचंच नाव आहे असे त्यांनी सरांनी सगळंच बोलताना माझ्याकडे कळवलं होते. या निमित्ताने अनेक भक्त समुदाय लोक प्रत्येक घरी आपल्या आपल्या घरी दासबोध ग्रंथ असेलच, मनाचे श्लोक असेलच, आत्माराम ग्रंथ आहेच, तसं त्यासाठी अति श्रद्धा घेऊन आपण या उपक्रमात प्रत्येक दर महिन्यात शुक्लपक्ष नवमीपासून सुरुवात करून कृष्णपक्ष अष्टमीपर्यंत हा पारायण करून त्यांचे जे माहिती आहे त्यांचे जे व्हॉट्सअप स्वरूपात त्यांच्याकडे तुम्ही मेसेज केला तर त्या मेसेज सज्जनगडावर पाठवून आपलं आपलं नावाने संकल्प करून समाधीचा अभिषेक होऊन आपलं प्रार्थना करून मंगलमय हो म्हणून सर्व सर्व समर्थ भक्तांशी मी विज्ञापन करून माझं वाणीस मी इथे विराम देतो. सीताकांत स्मरणम जय जय राम राम, जय जय रघुवीर समर्थ.